नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक पदभरतीबाबत सर्वात महत्त्वाची मोठी अपडेट आलेली आहे. अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, डायरेक्ट तुम्हाला मेन टॉपिकवरती येतोय आणि सर्व माहिती सांगतोय. पण सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब चॅनलला सबस्क्राईब करायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट मेन टॉपिक आपला असा आहे. विषय यामध्ये असा दिला बघा, वनरक्षक भरती प्रक्रिया 2023, अमरावती वनवृत्तातील वनरक्षक गटक संवर्गातील उमेदवारांची शारीरिक पात्रता, कागदपत्र तपासणी, धाव चाचणीकरिता उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याबाबत. म्हणजेच काय तर मित्रांनो, संकेतस्थळावर एक यादी प्रसिद्ध केली आहे. ती यादी कोणाची आहे की कोणकोणते विद्यार्थी मित्रांनो शारीरिक पात्रतेसाठी, कागदपत्र तपासणीसाठी आणि धाव चाचणीसाठी पात्र आहेत, त्या उमेदवारांची यादी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता बघा, यामध्ये सांगितलेलं आहे, संदर्भीय जाहिरातीच्या अनुषंगाने सर्व संबंधित उमेदवारांना कळवण्यात येते की अमरावती वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची शारीरिक पात्रता, कागदपत्र, धाव चाचणी तपासणीकरिता उपस्थित राहावयाच्या उमेदवारांची दिनांकनिहाय यादी ही जो वेबसाईट दिली ह्या संकेतस्थळ यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, कोणकोणते उमेदवार पात्र आहेत गुणवत्तेनुसार, बघा गुणवत्तेनुसार कोणकोणते विद्यार्थी पात्र आहेत यासाठी मित्रांनो ही यादी जाहीर केली आहे. त्या विद्यार्थ्यांना मित्रांनो बोलवले आहे. कशासाठी? डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, धाव चाचणीसाठी आणि शारीरिक पात्रतेसाठी. पुढे बघा, दस्तावेज तपासणीकरिता दिनांक 20/1/2024 ते दिनांक 24/1/2024 या तारखा नेमून दिलेल्या आहेत. नेमून दिलेल्या दिनांकास पाचारण करण्यात येणाऱ्या उमेदवारांचा गोषवारा खालीलप्रमाणे आहे. सविस्तर माहिती या वेबसाईटवर तुम्हाला दिलेली आहे, तुम्ही यादी डाउनलोड करू शकता. म्हणजेच काय तर मित्रांनो, तुमची 20 तारखेपासून डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ठिकाणी सुरू होत आहे. कागदपत्र तपासणी 20पासून ते 24पर्यंत, ठीक आहे. या दरम्यान तुमच्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर तुम्हाला खाली चार्ट दिला आहे, यामध्ये बघा उपस्थिती दिनांक दिला आहे 20 तारीखे, 21 तारीखे, 22 तारीखे, 23 तारीखे, 24 तारीखे, ठीक आहे. यामध्ये तुम्हाला पुरुष ID क्रमांक दिला आहे, म्हणजेच कुठपर्यंत तर कुठपर्यंत विद्यार्थ्यांना बोलवलं आहे बघा, कुठून तर कुठपर्यंत विद्यार्थ्यांना बोलवलं आहे. नंतर यामध्ये तुम्हाला ID दिला आहे. यामध्ये बघा मित्रांनो, एकूण उमेदवार किती आहेत तर मित्रांनो स्त्री पुरुष यांची तुम्हाला ठिकाणी सर्व अकॅडमी या ठिकाणी पाहायला मिळत आहे, ठीक आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता टोटल किती उमेदवार या ठिकाणी येणार आहेत, ठीक आहे. तर तुम्ही लिस्ट डाउनलोड करू शकता. तर विद्यार्थ्यांनो, यामध्ये एवढीच माहिती दिली आहे. विद्यार्थ्यांना सूचना दिली आहे की ज्या ज्या विद्यार्थ्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, कागदपत्र तपासणी आणि धाव चाचणी असेल त्यांनी व्यवस्थितपणे चेक करून घ्यायचे आणि त्या दिवशी त्या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे सर्व डॉक्युमेंट घेऊन. तर विद्यार्थ्यांनो, अतिशय महत्त्वाचं हे पत्र होतं. अपेक्षा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही अपडेट आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.